नमस्कार, वीर महाराष्ट्र न्यूजच्या रात्रीच्या बातमीपत्रामध्ये आपणा सर्वांचे स्वागत. मी दीपाली. घोडेगाव येथील कोटमदरा या ठिकाणी असलेल्या सेंट्रल किचन येथे जागतिक आदिवासी दिन मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. यामध्ये आदिवासी महिलांनी नृत्य करत आनंदाने उत्साहाने हा दिन साजरा केला. संस्थेच्या अध्यक्षा रेनी मॅडम यांनी आदिवासी महिलांचे संस्थेच्या वतीने स्वागत केले व त्यांना आदिवासी जागतिक दिनाच्या त्यांच्या वतीने शुभेच्छा देण्यात देखील आल्या. यावेळी आसपासच्या परिसरातील आदिवासी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
वीर महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.